बुलढाणा जिल्ह्यात गेल्या अठ्ठेचाळीस तासात भयंकर असं घडलेलं आहे. पोटातील एक निष्पाप जीवाचा देखील बळी यामध्ये गेलेला आहे. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, नांदुरा आणि चिखली तालुक्यातील हे तीन हत्याकांड गेल्या अठ्ठेचाळीस तासात उघडकीस आले आहेत. यामधील एका घटनेत गुन्हेगाराने क्रूरतेचा कळस गाठला. तिहेरी हत्याकांडाने जिल्ह्यात खळबळ उडाली. या घटनांमध्ये रक्ताचे नातेवाईकच जीवावर उठल्याचे समोर आले. संग्रामपूर येथे सासऱ्याने कुऱ्हाडीने हल्ला चढवत गर्भवती सून आणि नातू ठार केले, तर नांदुरा तालुक्यातील वडनेरे येथे नवऱ्यानेच बायकोचा खून केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. तर तिकडे चिखली जालना रोडवर अंचरवाडी परिसरात एका युवतीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. या तिन्ही हत्याकांडांमध्ये चार जणांचा खून करण्यात आला, मात्र खून करण्यामागची कारणे अद्याप समोर आलेली नाहीत. संग्रामपूर येथील मांडी मळी परिसरात ही घटना घडली. नारायण गायकी असं आरोपी सासऱ्याचं नाव आहे, तर अश्विनी गायकी आणि समर्थ गायकी असे मृत मायलेकीचे नाव आहेत. क्षुल्लक कारणातून वाद झाल्याने सासरा नारायण गायकी याने सून अश्विनी आणि नातू समर्थ याची हत्या केली. धक्कादायक म्हणजे अश्विनी या गर्भवती होत्या हे सर्व माहीत असताना सासरा नारायण गायकीने दोघांवर कुऱ्हाडीने सपासप वार केले. यात आठ वर्षीय नातू जागीच ठार झाला तर सून गंभीररित्या जखमी झाली. अश्विनीला रुग्णालयाद्वारे शेवगाव येथे साईबोई मोठे उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिच्यासोबत पोटात असलेल्या बाळाचाही मृत्यू झाला. त्यामुळे आता नातेवाईकांवर विश्वास ठेवायचा की नाही असा सुद्धा प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.